jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्यातील लोणी गावात म्हसोबा यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून ग्रामीण भागातील तरुण तरुणींना प्रोत्साहन देण्यासाठी कुस्त्यांचा हंगामा भरवण्यात आला होता. या कुस्ती स्पर्धेत जिल्हाभरातील मल्लांसह तरुणींनी कुस्ती खेळण्याचा आनंद घेतलाय. 5 दिवस विविध स्पर्धा आयोजित केल्या असून यात्रेचा उत्सव पाहायला मिळतोय. श्रीगोंदा शहरातून गेलेल्या नावरा जामखेड या राष्ट्रीय महामार्गाला पदचारी मार्ग तयार करण्यासाठी मागील वर्षी मोठा गवगवा झाला. याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आला, मात्र त्याला मंजुरी न मिळाल्याने तो प्रस्ताव धूळ खात पडून आहे. शहराच्या वैभवात भर टाकणारा, शहराच्या आर्थिक विकासाला चालना देणारा हा राष्ट्रीय महामार्ग झाला असला तरी हा रस्ता म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. कोरोनाच्या नव्या JN.1 variant सौम्य असला तरी आरोग्य विभागाने यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवावी अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी आरोग्य विभागाला दिल्या आहेत. तसेच आयुष्यमान भारत योजनेच्या अंमलबजावणीचा वेग वाढवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावाजवळ बस पलटी होऊन झालेल्या अपघाताप्रकरणी बस चालकाला दोषी धरत त्याच्यावर संगमनेर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत भरधाव वेगाने बस चालवली व बस स्पीड ब्रेकवरून जोरात नेल्यामुळे ती पलटी झाली असल्याचा आरोप चालकाविरोधात ठेवण्यात आला आहे. केंद्र व राज्य सरकारने नवभारत साक्षरता अभियान सर्वेक्षणाचे काम राज्यातील प्राथमिक शिक्षकांना देऊन शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करण्याचा सपाटा लावला आहे. हे काम राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी नाकारले असतानाही शिक्षण संचालक मात्र धमकी वजा आदेश देतात. या विरोधात राज्यातील 24 संघटनांच्या प्राथमिक शिक्षण मध्यवर्ती संघटनेने बुधवारी शिक्षण आयुक्तालयावर महामोर्चा काढलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा शहरातील संत ज्ञानेश्वर मंदिर परिसरात बुधवारी पहाटे चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांनी 2 महिलांवर हल्ला केला. यात त्या गंभीर जखमी झाल्या असून या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये उज्ज्वला आबासाहेब देशमुख व शरयू विक्रांत देशमुख या 2 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर ahmednagar येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सर्वसामान्यांच्या रहदारीसाठी सोयीचा असलेला सोलापूर व जामखेड रोडला जोडणारा नगरवाला रोड लष्करी अधिकाऱ्यांनी अवैधरित्या बंद केला होता. मात्र या विरोधात प्रहार सैनिक संघटनाने लष्करी मुख्यालयासमोर 8 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर अखेर हा रस्ता पुन्हा सुरू करण्यात आला आहे. 15 वर्षांपासून रखडलेल्या नवी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. जामखेड ते लेहनेरेवाडी शिवरस्ता खुला करण्याचा प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथील साईभक्त शंभूनाथ सवाई यांनी 82.870 ग्रॅम वजनाचे 4,77,083 रुपये किमतीचे सोन्याचे फूल श्री साईबाबा चरणी अर्पण केले आहे. कर्जाचे हप्ते कसे फेडायचे ह्या विवंचनेत असलेल्या दोघा युवकांनी 4 साथीदारांच्या मदतीने 500 किलो वजनाचे ATM मशीनच फोडून पळवले. ते गॅस कटरने कापून त्यातील रोकड वाटून घेतली, पण CCTVत कैद झाल्यामुळे पोलिसांनी 48 तासातच त्यांना जेरबंद केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.